दर्शकांनो नमस्कार. Doctor's Talk मध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या या पॉडकास्टमध्ये आपण वेगवेगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती आयोजित करत असतो, यासाठी की आपल्याला खूप सारे ट्रीटमेंट्स किंवा खूप सारे प्रॉब्लेम्स आपल्या आजूबाजूला बघतो आणि त्यावेळी त्याचे उपचार कुठे असतील किंवा असतील का नाही हे सुद्धा माहीत नसतं आणि त्यासाठी योग्य मार्गदर्शन आपल्याला मिळावं यासाठी हा प्लॅटफॉर्म आहे. आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी कोल्हापुरातील प्रसिद्ध I V एफचे जे डॉक्टर आहेत ते सचिन कुलकर्णी सर आपल्या पॉडकास्टमध्ये आहेत. सर, तुमचं पहिलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
खूप सारे प्रश्न आपण आज काढलेले आहेत I V F आणि वंध्यत्व निवारणावरती, परंतु त्याच्या आधी मी थोडक्यात ओळख करून देईन सरांची. कोल्हापुरामध्ये जे सुनंदा I V F centre आहे, प्रसिद्ध I V एफसाठी आहे, त्याचे फाउंडर आहेत सर आणि जहांगीर पुण्याचे जहांगीर हॉस्पिटल आहे त्याचे चीफ कन्सल्टंट आहेत आणि वंध्यत्व निवारणावरती सरांचा हातखंडा आहे. त्याच्यासाठी भारतच नाही तर जगभर सरांचे कन्सल्टन्सी असते, सर जगभर फिरत असतात. तर याच्यावरतीच आज आपण बोलणार आहोत. माझं दर्शकांना हेही आव्हान असेल की ज्यावेळी ही मुलाखत बघा, खूप सारे प्रश्न आपल्या मनामध्ये राहतील तर ते कमेंट बॉक्समध्ये आवर्जून विचारा किंवा इनबॉक्समध्ये विचारून ठेवा. पुढच्या काही मुलाखतीमध्ये आपण ते आवर्जून कव्हर करू. माझा पहिला प्रश्न सर हाच असेल कॉमन की कारण I V F वंध्यत्व निवारणासाठी आता सध्या खूप साऱ्या ट्रीटमेंट आलेल्या आहेत आणि यावरती सध्याचे आता I V F तंत्रज्ञान खूप चाललंय, परंतु खेड्यापाड्यामध्ये किंवा अजून काही लोकांच्या मध्ये काही धारणा आहे I V F बद्दल आणि त्यामुळे ते या उपचारा पद्धतीकडे येत नाही, तर त्याबद्दल आपण कसं करायचं?
पहिले म्हणजे धन्यवाद तुम्ही या पॉडकास्टमध्ये मला इन्व्हाइट केल्याबद्दल. ॲक्च्युली I V F किंवा टेस्ट ट्यूब baby किंवा इक्सी तिन्ही नावाने ओळखलं जातं आणि गेले चाळीस वर्ष ही I V F तंत्रज्ञान पूर्ण जगभर प्रसिद्ध आहे. आणि ऑलमोस्ट मला वाटतं की एक दोन बिलियन बेबीजपेक्षा जास्त बेबीज आतापर्यंत I V F तंत्रज्ञानाने जगभर बॉर्न झालेले आहेत.
I V F
एक मी साधारण I V एफची प्रॅक्टिस दोन हजार साली चालू केली आणि तेव्हा येणारे इश्यूज फार वेगळे होते. तेव्हा टिपिकली I V एफला एक विचित्र पद्धतीचे ट्रीटमेंट असं समजलं जायचं आणि ते बाळ स्वतःचं नसून दुसऱ्याचं असतं अशी एक धारणा एस्पेशली ग्रामीण भागामध्ये खूपच रूढ होती. पण हळूहळू आता सगळं बदललेलं आहे.
अजूनही तो पब्लिक
म्हणजे आता I V एफचा ॲक्सेप्टन्स खूपच वाढलेला आहे. मला वाटतं I V एफकडे बघण्याची वृत्ती हा प्रत्येकाची शैक्षणिक पात्रता आणि त्याच्याबद्दलचे असणारे इश्यूज, लिटरसी लेवल त्याच्यावर असतं. पण मी आता शहरी भागात बघतो, कोल्हापूरमध्ये असेल किंवा सांगलीमध्ये, रत्नागिरीमध्ये जो शहरी भाग आहे तिथे डेफिनेटली I V एफचा खूप ॲक्सेप्टन्स लेवल खूप जास्त आहे. म्हणजे खूपसे कपल स्वतःहून आमच्याकडे येतात की डॉक्टर I V F करा. याचं प्रमुख कारण असं आहे की गेल्या चार दशकामध्ये I V एफची ट्रीटमेंटची प्रणाली बदलली.
ओके
एक काळ असा होता चार दशकापूर्वी की तिथे शंभर पैकी एक वीस पंचवीस जणांनाच pregnancy मिळायची. पण आज शंभर पैकी ऑलमोस्ट साठ ते सत्तर टक्के लोकांना pregnancy I V F या तंत्रज्ञानाने मिळते. आणि एवढा pregnancy चा दर दुसऱ्या कुठल्या वंध्यत्व निवारणाच्या आपल्या जी उपचार पद्धती त्याच्यात नाही.
अच्छा.
म्हणजे I you I जरी पकडलं तरी पंधरा ते वीस टक्क्यापर्यंतच जाऊ शकतो.
हं.
कारण I V F या तंत्रज्ञानामध्ये आपण दोन गर्भ गर्भाशयामध्ये रुजवतो, त्याच्यामुळे pregnancy चा दर हा खूप वाढतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता लोकांना कळून चुकलेलं आहे की I V F ही पद्धत हा नवऱ्याचे शुक्राणू म्हणजे स्पर्म्स आणि मिसेसचे एग्स किंवा अंडी हा याचं फक्त फर्टिलायझेशन बाहेर होतं आणि ते काही कारणाने तुमच्या शरीरात होत नसेल, त्यामुळे ते बाहेर करावं लागतं.
बाहेर फर्टिलायझेशन. हं.
आणि त्याच्यातून गर्भची वृद्धी जी होते ती ॲक्च्युली मायक्रोस्कोप खाली आपण डे टू डे बघतो आणि प्रॉपर तयार झालेली क्वालिटी चांगली असलेले गर्भ गर्भाशयात सोडलं तर pregnancy चा दर हा खूप चांगला राहतो.
हं.
त्यामुळे खूपच लोक ह्याला ऍक्सेप्ट करतात आजकाल.
ॲक्सेप्ट होतंय, परंतु धारणा आता थोड्या थोड्या बदलायला लागले. मूळ बदलण्याचं कारण हेही असेल की जे वंध्यत्वाचे प्रमाण वाढायला लागले, म्हणजे आधुनिक जीवनशैली असेल किंवा खानपान असेल, या सगळ्याच गोष्टींमुळे, तर त्यामुळेही लोक इकडे वळतायत किंवा त्यांना शेवटी प्रत्येकाला, प्रत्येक पेरेंट्सना मूल हवं असतं, त्यासाठी या वेगवेगळ्या ट्रीटमेंटकडे येतात. परंतु तरीही या वंध्यत्व वाढण्याच्या प्रमाणामध्ये कशामुळे जास्त बदल किंवा जास्त वाढ झाली असेल?
ह्याला दोन तीन कारण, एक समूळ कारण आधी विचार करू आणि त्याच्यामध्ये भारतामध्ये ना आपण मे बी आपण जास्त फर्टिलायझरयुक्त खाणं खात असतो किंवा ज्या पद्धतीचं पॉल्युशनला आपण वातावरण प्रदूषित असल्यामुळे हा आणि ह्याच्यामुळे एकूणच स्त्रीबीजांची संख्या खूप लवकर कमी होत असताना आपण बघतो.
हां, पेस्टिसाइड्स वगैरे.
म्हणजे तुम्ही जर थायलंडला किंवा इंग्लंडला कम्पेअर केलं तर तिथे मेनोपॉज येण्याचं किंवा पाळी जाण्याचं वय हे पन्नासीला आहे, पण तेच भारतामध्ये सत्तेचाळीस पॉईंट दोन सत्तेचाळीस वर्षात दोन महिन्याला आहे. किंवा आपली पाळी थोडी लवकर जात असल्यामुळे स्त्रीबीजांची संख्या एस्पेशली पस्तीसी नंतर लवकर कमी येते आणि त्यामुळे pregnancy चा अडचण वाढायला लागते. दुसरी गोष्ट, चांगल्या जीवनशैलीमुळे, एज्युकेशनमुळे, करिअर ओरिएंटेड मुली असल्यामुळे खूपशे जण लग्न देखील अठ्ठावीस बत्तीसीला करतात आणि pregnancy ला पण ते चौतीस पस्तीसी नंतरच प्लॅन करतात, त्यामुळेही वंध्यत्वाचं प्रमाण वाढतं.
हा, ते एक प्रकार. बरोबर.
याचबरोबर लाईफस्टाईल काय मुलींकरताच मर्यादित नाही, अल्कोहोल, स्मोकिंग, जंक फूड ह्याचं पुरुषांमधलं प्रमाण आणि stress of life, stress of business असेल किंवा स्ट्रेस ऑफ वर्किंग ॲटमॉस्फिअर असेल, तो एवढा वाढलेला आहे की ढेरपोटेपणा आणि या वाईट सवयी ह्याच्यामुळे शुक्रजंतूंचं प्रमाण कमी होणं ह्याचंही प्रमाण वाढलं.
हा, बरोबर. हा,
आणि काही आजार, उदाहरणार्थ पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम आहे, एन्डोमेट्रिओसिस आहे, ही आजकाल जास्तीत जास्त निदान होते. या सगळ्या कारणामुळे I V एफची गरज आजकाल वंध्यत्वग्रस्त कुटुंबाला जास्त. पण अजून एक वेगळं कारण मी ज्याचा समाजात जो झालेला बदल आहे, मे बी ना आपण आज टेक्निकल युगात जगतो किंवा डिजिटल युगात जगतो की जिथे प्रत्येक गोष्ट पटकन पाहिजे असते.
हो,
म्हणजे आता तुम्हाला सकाळी पिझ्झा पाहिजे, झोमॅटोला ऑर्डर केली, संध्याकाळी मिसळ पाहिजे, परत झोमॅटोला ऑर्डर केली आणि ते लगेच त्यावेळी उपलब्ध राहतं.
व्हिडिओज मध्ये पण आलं, रील्स,
तो काय प्लॅन हो ते काय प्लॅन करायची गरज नाही, हा क्विकनेस आहे.
सगळं शॉर्ट मध्ये. हो,
आणि इथे काय झालंय, ओव्हर अ पिरियड आपला पेशन्स निघून गेले.
होय.
कारण कुठलीही गोष्ट डॉक्टरकडे गेल्यानंतर लवकर पाहिजे ह्याचा एक हट्टही आजकालची कुटुंब खूप करताना दिसतात आणि त्यांचे नातेवाईक देखील.
हं.
तर खूप वेळा रिक्वेस्ट येतात आम्हाला की डॉक्टर तुम्ही एवढं छान रिझल्ट आहे, सगळं चांगलं असणार, तुम्ही आम्हाला I V एफलाच का घेत?
हं.
त्यामुळे त्याच्याबद्दलची सकारात्मक सकारात्मकता किंवा I V F कडे बघण्याचा दृष्टिकोन बदलल्यामुळे खूपसे लोक हे स्वीकारतात आणि त्याला ट्रीटमेंट घ्यायला आनंदाने सामोरं जातात.
हं. खूप चांगलं आहे, कारण याच्यासाठी काही वाईट मार्गालाही लोक जात होते किंवा अंधश्रद्धेकडे जात होते, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम्स झाले आपण समाजामध्ये बघितले. त्यामुळे या तंत्रज्ञानात त्याला फार चांगली जोड मिळाली. माझा पुढला प्रश्न आहे की याच्यामध्ये आता तुम्ही जगभर फिरताय, तर आपलं वेगळेपण काय, आपली स्पेशालिटी याच्यामध्ये आहे ज्याच्यासाठी आपण पश्चिम महाराष्ट्रामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये ओळखले जात आहे, तर ते काय आहे?
ॲक्च्युली I V एफचं तंत्रज्ञान मी जसं म्हणाल की दोन हजार सालापासून प्रॅक्टिस करतो आणि उपलब्ध असलेली औषधं, औषधं देण्याची पद्धत आणि एम्ब्रिओलॉजीचं लॅबोरेटरीचं काम, नवीन नवीन आलेले इन्क्युबेटर्स, नवीन नवीन जी टेक्नॉलॉजी आली, ह्याच्यामुळे जे I V F मी दोन हजार ते दोन हजार पाच साली करत होतो, आज दोन हजार पंचवीस मध्ये करतो, ह्याच्यात जमीन आसमानचा फरक पडलेला आहे. आणि त्याचा प्रमुख फरक पडलेला म्हणजे औषधांमध्ये. आता उत्कृष्ट औषधं उपलब्ध आहेत, त्याचे काडी मात्र साईड साईड इफेक्ट्स नाही आणि हार्डली दहा ते बारा दिवस इंजेक्शन घ्यावे लागतात. तेही सगळ्यांना नव्हे. आम्ही काही नोवेल प्रोटोकॉल्स म्हणून डिस्कवर केलेले आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही फक्त चार ते पाच डोजेस त्या मुलींना देतो, कारण परत परत इंजेक्शन घेणं त्या मुलींनाही खूप त्रासदायक वाटतं. पण चार ते पाच डोसेस देतो, त्याच्यामध्ये चांगले एग्स तयार होतात, ते एग्स घेऊन आम्ही I V F करू शकतो. त्यामुळे नवीन आलेले इंजेक्शन, त्याची देण्याची वेगळी झालेली पद्धत हे बदलले. पूर्वी काय होतं किंवा आजही मी खूप I V F ठिकाणी बघतो, जे त्यांना मी typically industrialised I V F centres म्हणतो, की जे त्या I V एफच्या ट्रीटमेंटकडे industry run I V F centres असं मी म्हणतो, की जिथे ना खूप इंजेक्शन द्या, इव्हन गर्भ गर्भाशयात सोडल्यानंतर पण दोन दोन महिने इंजेक्शन द्या, पूर्ण बेडरेस्ट करायला लावा, असं करून त्या मुलीचं आणि त्या फॅमिलीचं वातावरणामध्ये खूपच अडचणी निर्माण केल्या जातात.
ओके. हं. हं.
म्हणजे तो एक खूप दडपणा करतात ती मुलगी आणि ती फॅमिली ऑलमोस्ट pregnancy मिळून सुद्धा ती दोन तीन महिने राहते.
हं, हं. मानसिक एक तणावात. ओके.
तर तो प्रमाण आता आमच्याकडे तो पूर्ण नाही झाला की आमच्याकडे हा वेगळापण आहे की आम्ही नॅचरल सायकल एम्ब्रिओ ट्रान्सफर करतो.
हं. हं.
म्हणजे तुमचं नैसर्गिक एग तयार करून त्या एगने तुमच्या गर्भाशयाचं लायनिंग चांगलं होऊन गर्भ गर्भाशयात सोडतो आणि त्याच्यामुळे तुमचा खर्च कमी येतो मुख्यत्वे.
हं, हं.
म्हणजे सेकंडली तुम्हाला लागणारी औषधं कमी येतात. बेडरेस्ट तर पूर्ण गरज नसतेच नसते, त्यामुळे बेडरेस्ट हा गोष्ट पूर्णच बाहेर गेलेली, अनलेस तुम्हाला pregnancy मिळाली आणि pregnancy मध्ये चुकून ब्लिडिंग झालं काय झालं तरच बेडरेस्ट, अन्यथा बेडरेस्ट त्यावेळी अशी काही परिस्थिती निर्माणही होत नाही. आणि जे काही मीडिया झालेले आहेत त्या मीडियाजने शुक्रजंतू आणि एग जवळ आल्यानंतर जे गर्भ तयार केले जातात त्या गर्भाची क्वालिटी इम्प्रोव्हायझेशनला खूप मदत झाली. फॉर एक्झाम्पल, आजकाल आम्ही पिक्सी वापरतो किंवा मायक्रोफ्लुइडिक टेक्नॉलॉजी वापरतो. त्याच्याच बरोबर आम्ही आजकाल आमच्याकडे इक्सी तर केलंच जातं, पण विट्रिफिकेशनची मोडॅलिटी वापरली जाते. एक कल्ट ॲक्टिव्ह म्हणून मीडिया आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मॅक्झिमम गर्भ तयार होऊ शकतात.
हं.
त्यामुळे या गोष्टीमुळे एकूणच I V F बद्दलचा ट्रस्ट, विश्वासार्हता आणि त्याची अचूकता अचूकता खूप चांगली इम्प्रूव्ह झालेली आहे.
अ, यालाच धरून माझा पुढचा प्रश्न असेल की I V F बद्दलचं ट्रस्ट, विश्वासार्हता ते वाढते, परंतु काही लोकांचं असंही धारणा आहे अ, की एकदम कमीत कमी पॅकेजेसमध्ये काही अशा ट्रीटमेंट घेतात आणि त्यामुळं खूप वेळेला करून सुद्धा गर्भधारणा राहिली नाही, त्यामुळे हे खूप वेळेला गर्भधारणा न राहण्याचं तंत्रज्ञान आहे, असं पण काही जण बोलतात.
नाही, ॲक्च्युली ना इथंच मी तो शब्द मुद्दाम वापरला की इंडस्ट्रियलाइज्ड I V F practice.
बरोबर.
आणि हा एक दुर्दैवाची गोष्ट आहे की वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप होर्डिंग आणि ॲडव्हर्टाइजमेंट लावावं लागतात की आम्ही नव्वद हजारात हे करून देतो, पन्नास हजारात हे करून देतो, आणि लोक या भूलथापांना बळी पडतात. आता लक्षात घ्या, आपल्या सगळ्यांना ताप आलेला आहे आणि आपण पॅरासिटामॉलची गोळी घेतली, सगळ्यांचा ताप कमी येईल का हो?
हं.
नाही. कदाचित माझा ताप टीबीमुळे असेल, नुसता पॅरासिटामॉलच्या गोळीने कमी येणार नाही. तुमचा टायफॉइड असेल, दोन तास कमी येईल, परत वाढेल. त्यामुळे एकोणपन्नास हजार किंवा नव्वद हजाराची ट्रीटमेंट सगळ्यांना लागू पडू शकतच नाही.
त्याच्यात मूळ वेगळं.
आणि हे मला वाटतं की आमच्या क्लिनिकचं हे वैशिष्ट्य की आम्ही इंडिव्हिज्युअलाइज किंवा पर्सनलाइज ट्रीटमेंट्स देतो की जिथे तुमचं आकलन केलं जातं.
बरोबर.
हे फॉर एक्झाम्पल, एखाद्या कुटुंबाला शुक्रजंतूंचं प्रमाण कमी आहे, त्याला लागणार I V F, आणि एखाद्या कुटुंबाला एन्डोमेट्रिओसिस आहे किंवा पीसीओएस आहे म्हणून लागणार I V F, ह्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे.
हं.
हे दोन्ही नव्वद हजारात होऊ शकत नाही. पण त्या इंडस्ट्रियलाइज आणि खूप ऍडव्हर्टायझिंगचे पॅकेजेस देऊन अशी एक धारणा केलेली आहे की हे नव्वद हजारात उपलब्ध होतं, पण ऍक्च्युली नाही. मी त्यांचे कधी कधी हे बघतो, म्हणजे पुण्याच्या आजूबाजूला बारामती इकडे तिकडे असे खूप पॅकेजेस दिले जातात, मी त्यांचे प्रिस्क्रिप्शन बघतो, तिथं लिहिलेलं असतं की दोन लाख पंच्याऐंशी हजार खर्च, पन्नास हजाराची सूट, दोन पस्तीस.
हं.
अरे तुम्ही कपडा विकताय का कोथिंबीर विकताय?
हं.
तुम्ही एक मेडिकल ट्रीटमेंट क्लायंटला देताय.
तर त्यामुळेच तर लोकांना हेतू लागेल.
त्यामुळे हा त्यामुळे ह्या इंडस्ट्रियलाइज्ड ॲटिट्यूडमुळे डॉक्टरांचीच ॲटिट्यूड शेवटी त्याच्याबद्दलचे गैरसमज लवकर पसरतात.
हं.
पण सुनंदा I V F किंवा जहांगीर I V F मध्ये आम्ही पर्टिक्युलरली एथिकल प्रॅक्टिस करतो आणि इथं सायंटिफिक नॉलेज आमचा मूळ मूलमंत्र आमच्या प्रॅक्टिसचा, जे आम्हाला सातत्याने चांगलं सक्सेस देतं, की जे नवनवीन सायन्टिफिक लिटरेचर पब्लिश होतं ते जर्नल्स वाचून ते तसंच्या तसं कसं आपल्याला भारतीय कुटुंबांना देता येईल ह्याचा प्रयत्न असतो.
हं.
आणि यामुळेच ते सक्सेस पण वाढतं आणि खरोखर चांगली ट्रीटमेंट देऊ शकतो आपण.
हे हे- ह्यामुळेही असेल, कारण तुम्ही जगभर अ, आता फिरत असता, वेगवेगळ्या देशांमध्ये या ट्रीटमेंटसाठी जात असता, तर तिकडचे तंत्रज्ञान, तिकडचे असणारे का कारण, तिकडले केसेस, या सगळ्यांचा वापर आपल्या इथं कसा होतो किंवा त्याचा तंत्रज्ञानाचा वापर इकडे तुम्ही करता का? तिकडे जे काही वेगळेपणा असेल.
हो, ऍक्च्युली मी खूपच करतो. फर्स्टली ना मी नुसतं I V F practice करत नाही, मी I V F मध्ये टीचर पण आहे.
मी गेले ऑलमोस्ट वीस वर्ष I V एफचं तंत्रज्ञान दुसऱ्या गायनेकॉलॉजिस्टना शिकवतो. मी दुबईमध्ये ऑलमोस्ट दहा वर्ष continuously I V F related classes दर सहा महिन्याला घेतो आणि खूपसे माझे स्टुडंट्स लेबनॉन, जॉर्डन, Dubai, Middle East, Morocco वगैरे या देशातले आहेत. काही युरोपियन देशांमधले पण स्टुडंट्स माझ्याकडे शिकायला येतात. इथिओपियामध्ये न्यूली फर्टिलिटी सेंटर म्हणून आहे, तिथं आम्ही मेंटरिंग करतो I V F बद्दल आणि I V एफचं तिथले, कारण तिथली उंची समुद्र सपाटीपासून उंचावर असलेली ठिकाण आहे, त्यामुळे तिथं I V एफचे मीडिया हँडल करताना काही स्पेशल केअर लागते, त्यामुळे त्यांचे रिझल्टचे इश्यू होते. पण आम्ही गेल्या गेल्या दोन वर्षापासून जाऊन त्यांना पण भारतासारखे चांगले रिझल्ट देण्यात देण्यात आम्ही यशस्वी झालो. या नवनवीन वाचनामुळे काय होतं की जे I V F तंत्रज्ञानात झालेले डिस्कवरीज आहेत, बदल आहेत, ते लगेच लागू पडायला सोपं पडतं.
हम्म.
मी तुमचा एक दोन मिनिटं वेळ घेतो आणि एक उदाहरण देतो तुम्हाला. टिपिकली ही कपल माझ्याकडे अगदी हार्डली चार दिवसापूर्वी आलं होता आणि ह्या कपलला एक चार I U I केले, ते फेल झाले म्हणून I V F करायला सांगण्यात आलं होतं.
हम्म.
ऍक्च्युली I V एफचं असं वेगळं काही कारण नव्हतं, कदाचित त्या कपलला पण घाई असेल. ठीक आहे, चार I V F fail करावे झाले म्हणून I V F करायला सांगणं योग्य आहे, काही चुकीचा निर्णय वाटत नाही. पण I V F करताना at the end of the day त्यांना दोन गर्भ मिळाले, त्यांनी गोठवून ठेवलेच नाही, त्यांनी गर्भ लगेच गर्भाशयात सोडले. pregnancy मिळाली, हिचं वय फक्त एकतीस वर्ष, हसबंड फक्त बत्तीस वर्षाचे. पहिलं pregnancy नाही मिळालं म्हणून ते सेकंड ओपिनियनला गेले. सेकंड ओपिनियन मध्ये सांगितलं की तुमचं पहिलं फेल झालंय, आपण आता नवीन तंत्रज्ञान वापरू, पीजीटीए करू, म्हणजे जेनेटिक तपास करू.
बरं.
दुसरं I V F केलं, दुसऱ्या I V F मध्ये पीजीटीए वापरलं. पीजीटीएतून कळलं की एकच गर्भ चांगला आहे, तो गर्भ सोडला आणि तिथेही pregnancy मिळाली. आणि अशा डिप्रेस्ड वातावरणात ते माझ्याकडे आले. आता सायन्स काय सांगतो, मी तुम्हाला सांगतो की सायंटिफिक लिटरेचर जसंच्या तसं पेशंटला वापरलं तर फरक कुठे पडतो.
हम्म.
एकतीस वर्षाला पहिलं म्हणजे तुम्हाला दोनच एग्स मिळतात, कारण तुम्ही दिलेलं स्टिम्युलेशन प्रोटोकॉल हा चुकीचा आहे. तुम्ही छोट्या डोस, कॉस्ट कमी ठेवायला गेला, कमी डोजेस वापरले, त्यामुळे अंडी कमी मिळाली. तुम्ही जर प्रॉपर डोजेस वापरले तर अंडी जास्त मिळाली असती, तिला पहिल्याच सायकलला दहा अंडी मिळाली असती आणि दोन वेळा गर्भ गर्भाशयात सोडू शकतो असतो.
हा.
तर तोच तिचा अटेम्प्ट केला. पीजीटीए हे तंत्रज्ञान म्हणजे गर्भाचे गुणसूत्रीय तपास करण्याचं तंत्रज्ञान फक्त पस्तीस, त्यातल्या त्यात सदतीस वर्षानंतर वापरायचं. आणि जगभर सायन्स स्पष्ट सांगते की जेव्हा पस्तीसच्या आधी तुम्ही हे तंत्रज्ञान वापरता तुम्हाला pregnancy मिळण्याची शक्यता कमी होते. एवढं स्पष्ट सायन्स सांगत असताना फक्त नवीन टेक्नॉलॉजी इंडस्ट्रीमध्ये आम्ही इंडस्ट्रीला आम्ही काय ते नवीन वापरू आणि क्लायंट भुलतात किंवा हा आठ हजार रुपयाचा शर्ट आहे, हा तुम्ही हिवाळा पावसाळा कसाही घाला, इस्त्री करू नका तरी तुम्हाला वर्षात दहा वर्ष चालेल, अशा भूलथापेसारखं ते त्याला बळी पडतात.
एकतीसाव्या वर्षी.
आणि मग ह्याचं रूपांतर काय, ते हेल्दी कपल आहे, एकतीस बत्तीस वर्षाचा हेल्दी कपल आहे, आता त्याला एक डिसीज डिप्रेस्ड कपल करून ठेवलेलं आहे या सगळ्या ट्रीटमेंट.
हम्म.
त्यामुळे मला वाटतं की सायंटिफिक मार्ग, शास्त्रीय दृष्टिकोन प्रत्येक डॉक्टरने ठेवणं हे खूप खूप आवश्यक आहे.
हं. नाही, हे तर फारच गरजेचं आहे. आपण जगभर फिरता, त्यामुळे हे सगळं हँडल करताना तो आलेला अनुभव असल्यामुळे तुम्ही इथं ती ट्रीटमेंट लोकांना देऊ शकता, पेशंटना देऊ शकता. दुसरा मुद्दा माझा असा आहे की जगभर फिरताना आता ए आय तंत्रज्ञानाचा किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर खूप सारा होत असेल, तर तो आपल्याकडे कसा होतो किंवा यामध्ये I V F ट्रीटमेंटमध्ये त्यामुळे काय बदल होत आहे, चालू आहे?
ए आय तंत्रज्ञान खूप झपाट्याने I V F कडे येत आहे. मला वाटतं कुठलंही ऑटोमायझेशन आपण पसंत करतो आजकाल, म्हणजे गिअरची गाडी पण नाही घेत आपण, ऑटोमॅटिक गाडी घेतो किंवा ऑटोमॅटिक स्कूटर घेतो आणि ते जसं विस्तृतपणे आता ऍक्सेप्ट झालेलं तसं ए आय तंत्रज्ञान पण, आणि ए आय होणं गरजेचं आहे असं माझं मत.
हो हो.
कारण जो गर्भ तयार होतो ना तो साधारण शंभर ते दीडशे पेशींचा गर्भ होतो. मग माझ्या मायक्रोस्कोप खाली मी तो शंभर दीडशे पेशींचा स्टडी करू शकतो का हो? तर नाही होत. त्यामुळे ए आय ने जर आपण ह्या शंभर दीडशे पेशींचा स्टडी केला, वर ए आय तंत्रज्ञानाने त्याचे मॉर्फोकायनेटिक्स म्हणजे तो गर्भ कसा वाढला, एखादा गर्भ एकशे नऊ तासाला तयार झाला, एक एकशे वीस, एखादा एकशे तीस, मग ह्या गर्भांची क्वालिटी आवर्स प्रमाणे कशी बदलली, ह्याच्यातून उत्कृष्ट गर्भ सिलेक्ट करायला ए आय तंत्रज्ञान खूप मदत करणार. आणि आम्ही लवकरच एका इस्रायली कंपनीशी टायअप करतो की जिथे दिस ए I technology हे आमच्याकडे ब्लास्टोसिस्ट इव्हॅल्युएशनला येईल.
ए आय सोबत रोबोटिक.
रोबोटिक इक्सी आलेला आहे, पण अजून ते प्रोटोटाईप्स आहेत. इंडियामध्ये किती जण वापरतात मला माहिती नाही, पण we are very use, आपण जे स्टँडर्डाइज इक्सी आहे ते प्रचलित आहे. रोबोटिक इक्सी किती इंडियामध्ये आलेलं अजून कल्पना नाही मला, पण ए आय मात्र definitely is there to stay. आणि त्याच्यामुळे एम्ब्रिओबद्दल, त्या गर्भाबद्दल जास्त माहिती मिळेल आणि चांगले गर्भ निर्माण करायला अजून ताकद येईल असं मला वाटतं.
याच्यामुळे रिझल्ट्सही फार म्हणजे
डेफिनेटली डेफिनेटली वाटतं, डेफिनेटली वाटतं.
अ, आता उदाहरणावरती आलं म्हणून मला यातलं एक उत्सुकता झाली की खूप सारे केसेस तुम्ही आता पण हँडल केल्यात. म्हणजे जसं मला तुम्ही सांगितलं की डिप्रेस्ड कपल झालं होतं तसं ते, तर असे कित्येक कपल आपण आजूबाजूला सोसायटीमध्ये बघतो की मूल होत नसल्यामुळे आठ आठ दहा दहा वर्ष एका मानसिक ताणतणावामध्ये असतात, त्याच्यातनं वेगळे काहीतरी अजून रोग निर्माण होतात त्यांच्यामध्ये. तर अशी कुठली अशी केस आहे? भरपूर साऱ्या केसेस असतील आपल्या आपण जगभर फिरतात, त्याच्यामध्ये ते दिल्यानंतर त्यांचं जे अ, समाधान होतं किंवा त्यांचं आयुष्य जे पूर्ण बदललं ते फार वेगळं होतं असे.
हो, ऍक्च्युली मी अगदी साधं उदाहरण देतो, एकदम सिम्पल, आणि हे मला वाटतं अगदी डे टू डे उदाहरण आहे.
हं,
बेसिकली एखाद्या वंध्यत्वाकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदलायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, एक माझ्याकडे असंच कपल आलं आणि दोघंही नवरा बायको ओबेस होते, म्हणजे वाईफचं वय वजन साधारण एक पंच्याऐंशी किलो होतं, हजबंड वॉज ऑल्सो त्याच वजनाचे होते, आणि ते दोन तीन I U I केले होते आणि ते सक्सेस नव्हते झाले, आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचं खापर वजनावर फोडलं जायचं आणि त्यांना सांगितलं होतं की तुमचं वजन जास्त आहे म्हणून असं होतं, वजन जास्त होतं म्हणून असं होतं, आणि ते शेवटी ते बॉडी शेमिंग केल्यासारखं होतं आणि ते डिप्रेस झाले.
हं, बर. हं, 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 हं.
You know, प्रत्येक जण वजनावर होतं, मी तो प्रयत्न करते वजन कमी करायचा पण ते काय सक्सेस होत नाही.
आधीच त्या वजनामध्ये निगेटिव्ह झालेलं असतं त्यातले
हा, आता हा, त्यामुळे काय होतं, त्यांचा डिप्रेशनमध्ये जातात, उत्साह कमी होतो.
बरोबर.
आणि लक्षात ठेवा, आम्ही वंध्यत्वामध्ये एक हेल्दी कपल बघत असतो, पण आमच्या ट्रीटमेंटने pregnancy नाही मिळाली, डॉक्टरने प्रॉपर काउन्सिलिंग, पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने काउन्सिलिंग नाही केलं, ते एक डिप्रेस कपल होतं.
हम्म.
त्यामुळे ॲट सुनंदा आमचा प्राथमिक गोष्ट असते की तुमचं डिप्रेशन काय असेल तर जरा उघडपणे आपण चर्चा करणे. आम्ही मुद्दामून प्रोवोक करून ती चर्चा करतो. तसं या कपलची चर्चा करताना मला जाणवलं की they are little depressed.
हम्म.
मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही वजन कमी करणं हा मुद्दा बाजूला ठेवूया, आधी मी तुमचे काही ओबेसिटी रिलेटेड तपास करतो.
हम्म.
तेव्हा कळलं की तिचं लिपिड प्रोफाईल नॉर्मल आहे, तिचं डायबिटीस नाही आहे, तिची फास्टिंग शुगर नॉर्मल आहे आणि तिची सिस्टॉलिक ब्लड प्रेशर पण नॉर्मल आहे. म्हणजे अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या मेटाबॉलिक सिंड्रोमच्या क्रायटेरियाप्रमाणे तिची हेल्दी ओबेसिटी आहे, तिची काही वाईट ओबेसिटी नाही.
हम्म.
मग त्यांना म्हटलं की तुमच्या ओबेसिटीला बेसिकली एग तयार व्हायला अडचणी येतात, तर आपण ते ओलांडून म्हणजे I V एफचा वापर करू की जिथं मी तुम्हाला अजून थोडी जास्तीची औषधं देऊ शकतो, की जिथं तुमचा वजनाचा हिंडरन्स ओलांडून तुमचे चांगले एग्स तयार होतील.
हम्म.
आणि ह्याला मूळ सायंटिफिक आधार, मी म्हटलं की आम्ही प्रत्येक वेळी सायंटिफिक आधार असल्याशिवाय करत नाही. सायंटिफिक आधार आहे, एक बार्बारा लॉरेन्सचा एक छान पेपर पब्लिश झालेला आहे, त्यांचा ग्रुपने केलेला आहे आणि त्यांनी पब्लिश केलं आहे की कितीही वजन असेल तरी होणारा गर्भातले जेनेटिक प्रॉब्लेम्स वजनाशी निगडीत नसतात, प्रॉब्लेम फक्त वयाशी निगडीत असतात.
ओके.
म्हणजे सदतीसाव्या वर्षी गर्भ अडचणीचा असेल पण सत्तावीसाव्या वर्षी तेच गर्भ चांगले असेल, वजनावर निगडीत नसतातच.
हम्म. नसतात.
पण या सायंटिफिक आधाराचा मी इथे वापर केला. मी पण I V F कडे गेलो, आम्ही I V एफला चांगले गर्भ झाले आणि ते गर्भ गर्भाशयात सोडले आणि त्यांना pregnancy मिळाली.
अरे.
आता माझ्याकडे प्रश्न आहे की एटी फाय इयर्सला pregnancy कसा मॅनेज करायचा. पण ठीक आहे, प्रसूतीचं तंत्रज्ञान खूप छान डेव्हलप झाले. आमच्याकडे fetal medicine scientific fetal medicine specialist आहे डॉक्टर अजित पटले, माझ्याकडे ऑलमोस्ट नऊ गायनेकॉलॉजिस्टची टीम आहे, ते सक्सेसफुली मॅनेज करून पुढे जाऊ शकतील ह्याच्या मला डॅम खात्री. त्यामुळे वजनाकरता सातत्याने वजन कमी करणं हा एक शेवटी वजन वाढलेला एक मानसिक आजार आहे, त्याच्यावर मात करणं सगळ्यांनाच जमतं असं, ज्यांना जमतं त्यांचा आनंद आहे, ज्यांना नाही जमलं त्यांनी या मार्गाचा वापर करून पुढे जायला काहीच हरकत नाही असं वाटतं.
हम्म. खरंच, कारण ही उदाहरणामधनं लोकांना एक अपील तयार होते की नाही, याला आपण गिव्हअप करायची गरज नाही. तर जसं वजनाबद्दल बोललात, याबद्दल तर प्रचंड निगेटिव्हिटी असते. आधीच लोक बोलून बोलून त्यांचं मानसिक खच्चीकरण झालं असतं, त्यात बाळ होत नसल्यामुळे ते अजून डाऊन होतात.
ॲब्सोल्युटली.
आपलं सामाजिक काम पण खूप मोठं आहे. मी आता या प्रश्नावरती येतो की एग फ्रीजिंग किंवा आपलं सामाजिक जे लोकांच्या मध्ये त्याच्याबद्दल जाणीव निर्माण व्हावी याबद्दल आपलं काम आहे, तर याबद्दल
ॲक्च्युली एग फ्रीजिंग हा माझ्या खूप जवळचा विषय आहे आणि आजच्या सामाजिक अवस्थेला धरून असलेला विषय. कारण आजकाल सगळ्या मुलींना करिअर ओरिएंटेशन हे प्राधान्य आहे आणि असलंही पाहिजे. कारण एका कुटुंबामध्ये नवरा बायको दोघंही कमवत असेल तर त्या कुटुंबाची व्याप्ती, ख्याती आणि त्यांचा एक सुखवस्तूपणा हा खूपच चांगला असतो, गरज वाढ खूपच चांगला असतो कम्पेअर्ड टू एखादं कुटुंब जिथे फक्त एकच व्यक्ती कमवत आहे.
गरजा गरजाच वाढल्यामुळे तर
आणि आजकाल मुलींनाही ध्येयवेड केलेलं आहे आणि ते असणंही गरजेचं आहे. जे जेवढे धैर्यशील होतील तेवढा आपला देश पुढे जाईल.
चालेल.
पण याचा प्रॉब्लेम काय झाला आहे की बहुसंख्य मुली हे लग्न तिशी नंतर करतात. ॲटलीस्ट शहरी भागात तर खूप प्रचलित आहे प्रचलित आहे.
एज्युकेशन, करिअर.
आणि घरी एक थोडासा गोड वाद असतो. आई म्हणत असते का पटकन लग्न करूया आणि मुलगी म्हणते नाही, मला अजून थोडंसं नोकरी करू दे, जरा स्टेबल होऊ दे, सेटल होऊ दे. आणि ह्याच्यात अजून एक गोष्ट येते की पूर्वी खूपशे अरेंज मॅरेज होत असत, पण आता लव्ह मॅरेज ही खूप कॉमन गोष्ट झाली. म्हणजे अगदी अरेंज मॅरेजचं प्रमाण फिफ्टी फिफ्टी झाले असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यामुळे ती मुलगी म्हणते की मला एक योग्य पार्टनर मिळाल्याशिवाय मला लग्न करायचं नाही. किंवा अरेंज मॅरेजच्या प्रोसेसमध्ये पण ती पटकन कोणाला होकार देत नाही. तिचे एक, एक साचा असतो की मला हा साचेबंद सिच्युएशनमध्येच मला लग्न करायचं. मग ह्या लग्नाला झालेल्या उशिरामुळे आणि भारताच्या स्त्रियांची अंडी कमी होण्याची दिशा, या दोन्ही गोष्टींचा समन्वय होत नाही. त्यामुळे बाय the time ती लग्न करते, सेटल होते आणि pregnancy प्लॅन करते, तो पण तिची अंड्यांची संख्या कमी झाली असेल. आणि एस्पेशली जर तुम्ही pregnancy सदतीस अडतीस वर्षानंतर प्लॅन करणार असाल तर तुम्हाला डिफेक्टिव्ह बाळ व्हायची शक्यता पण वाढते, अबॉर्शन व्हायची शक्यता. त्यामुळे मला वाटतं सगळ्याच कुटुंबांना, त्याच्यात काही क्लास नव्हे, म्हणजे सेलिब्रिटीनेच करावा असं नाही, अगदी सिम्पल मिडल क्लास कुटुंबांनी सुद्धा स्वतःच्या मुलींचे एग्स त्यांच्या पंचवीशी पासून बत्तीस या योग्य वयामध्ये प्रिझर्व्ह केले पाहिजे. आणि ही पद्धत फार सोपी आहे. इथं I V F सारखेच असतात, काही दिवस इंजेक्शन असतात, मग एग पिकअप होतो, इथं काही रजा घ्यायची गरज नाही, म्हणजे करिअर्स, ऑफिस सगळं चालू राहतं, त्याचे काही साईड इफेक्ट नाही. पण जर तुमचे आठ नऊ एग्स प्रिझर्व्ह करून ठेवले असतील, मग भले तुम्ही चाळीशीला pregnancy ला प्लॅन करा, पण ते एग्स तुमचे अठ्ठावीस वर्षाच्या वयाचे आहेत, त्यामुळे तुम्हाला चांगली pregnancy, डिफेक्टिव्ह बाळ नसलेलं pregnancy मिळू शकते.
हा.
त्यामुळे हा जे द्वंद्व आहे किंवा जनरेशन गॅप आहे प्रत्येक घरामध्ये, की आई बाबा म्हणणं पटकन लग्न करणं बाळ होऊ दे, आणि you know लग्न उशिरा होणं किंवा लग्न झाल्यानंतरही ते म्हणणे की मला लगेच pregnancy प्लॅन नाही करायची, पाच सहा वर्षांनी करायची आहे, मग आम्हाला थोडा फ्रीडम पाहिजे, आम्हाला सेटल व्हायचे, आम्हाला अब्रॉड दोन वर्ष जायचे वगैरे वगैरे वगैरे.
बा हा.
त्याला एक सुरळीत उत्तर आहे, तुम्ही एग्स प्रिझर्व्ह करा.
एक्सप्रेस.
आणि मला वाटतं हे परत म्हणतो तसं की सेलिब्रिटीजने करायची गोष्ट नाही आहे, हे डे टू डे कॉमन कुटुंबाने केले पाहिजे. आपला कौटुंबिक साचा चांगला आणि आनंदी ठेवणं.
नाही, बरोबर आहे. कारण त्याच्यामुळे काय व्हायला की मला तर पुढील सहा वर्ष अजून दहा वर्ष याच्यात घालवायचे आहेत, परंतु pregnancy प्लॅन पण करायला पाहिजे, कारण का वेळ गेला तर पुढे जाऊन प्रॉब्लेम्स येतील हे मनामध्ये भीती राहते. तर हा एक पर्याय त्याच्यासाठी खूप चांगला आहे. मग आपल्याला वेळेचं थोडं बंधन असल्यामुळे मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो की या सर्व मुलाखतीमध्ये एक कपल्सना असेल किंवा जोडप्यांना तुम्ही एक संदेश म्हणून काय सांगाल? I V F ट्रीटमेंटबद्दल तर आपण बोललोच, त्याच्याबद्दलच्या धारणाबद्दल बोललो, परंतु एकूण राहणीमान आणि इतर ट्रीटमेंटकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि एक संदेश म्हणून.
आणि सगळ्यात महत्वाचं ना, आशावादी राहा, Always be hopeful.
हा.
हां, कारण एखाद्या कुटुंबाचे दोन I V F fail झालेले असतात, नुसते नवरा बायकोच नाही, फुल फॅमिली डिप्रेशनमध्ये गेलेली असते.
हो.
मला वाटतं तेही चुकीचं आहे. आमचं सायन्स ना थोडं वेगळं आहे. मी थोडं ब्लंटली बोलतो असं म्हणा. आपण जेव्हा छापा काटा करतो, हां, त्याचं मी तीन वेळा कॉईन उडवलं, तिन्ही वेळा तुम्ही म्हणा छापा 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 आणि छापा आलाच नाही, तिन्ही वेळा काटा आला, तर तुम्ही चौथ्या वेळी उडवताना डिप्रेस झालेला असता, बरोबर आहे.
हं. हं. हो. हं.
पण तरीही लक्षात ठेवा, पन्नास टक्के चान्सेस छापाच येणार.
हं.
हे जसं सत्य आहे तसंच I V F मध्ये एक दोन वेळा I V F fail झालं किंवा एकदा I V F केलं मग दोनच अंडी मिळाली, मग तुझी अंडी खराब आहे, तुझ्या अंड्याची क्वालिटी खराब आहे, असं काहीही नसतं.
हां, बरोबर सर. हं.
हे पूर्णपणे सायंटिफिक दृष्टिकोनातून जर बघितलं, योग्य वेळी केलेलं स्टिम्युलेशन, चांगली औषधं, उगाचच पैशाला कॉम्प्रोमाइज करून फालतू औषधं वापरून कमी वेळा अंडी मिळाली किंवा नऊच दिवस इंजेक्शन देऊन हे मिळालं, असं करण्यात काही अर्थ नाही.
हं.
त्यामुळे तुमचं वय पस्तीस छत्तीस वर्ष असेपर्यंत चांगली अंडी होतातच होतात, त्याच्यात काही डाऊटच नाही. It is that की तुम्ही कुठला सल्ला घेता आणि कुठल्या मार्गाने जाता हे महत्वाचं. पण सातत्याने आशावादी राहणं फारच महत्वाची गोष्ट आहे.
खरंच. त्याचबरोबर इतर गोष्टी तर बेसिक म्हणजे आपल्या राहणीमानापासून खाण्यापासूनच्या थोडक्यात आलेलेच आहेत मुलाखतीमध्ये. याच्यावरती बोलावं तितकं कमीच आहे आणि खूप सारे प्रश्न आपल्याही मनामध्ये राहिलेले असतील तर ते आवर्जून कमेंट बॉक्समध्ये, जसं मी प्रत्येक वेळी आव्हान करतो, कमेंट बॉक्स आणि इनबॉक्समध्ये विचारून ठेवा. पुढच्या वेळेला आपल्याला त्याची उत्तर मिळतील. समजा त्याच्या आधीच तुम्हाला हवी असतील तर तुम्ही थेट कोल्हापूरमध्ये येऊन सुनंदा I V एफमध्ये तुम्ही सरांना भेटू शकता, त्याबद्दलच्या प्रश्नांची उत्तरही आपण मिळवू शकता. सर, खूप खूप धन्यवाद यासाठी की आपण वेळात वेळ काढून याबद्दल आम्हाला वेळ दिलात आणि ह्याच्याबद्दलचे खूप प्रश्न अजूनही आहेत, याच्याबद्दल दुसरी एक मुलाखत आपल्याला घ्यावी लागेल. पुन्हा एकदा मी आपला आभार मानतो.
Thank you sir, धन्यवाद.